लाईफकेअर मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलच्या वतीने आरोग्य सप्ताहाचे उद्घाटन तासगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी पृथ्वीराज माने पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पाटील म्हणाले की, हॉस्पिटलचा आजवरचा प्रवास मी स्वतः बघितला, अनुभवला आहे. रुग्णांच्या प्रती असणारा सेवाभाव, या ठिकाणी असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या कामावरील निष्ठेमुळे अल्पावधीतच हॉस्पिटल पसंतीस उतरले असून आरोग्य क्षेत्रात एक मैलाचा दगड ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर सुधाकर अलमद, संचालक doctor Dnyaneshwar Shivankar, doctor Vijay Mane, doctor Zahir Nadaf, Pratap Ghadge, मित्र युवा प्रमुख प्रथमेश यादव आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. यावेळी आरोग्य सप्ताहात विविध आरोग्य तपासणी सवलतीच्या ऑफर्स दिल्या जात आहे. तरी तालुक्यातील नागरिकांना चांगले आरोग्य सेवा प्राप्त होणार असून ह्या उपक्रमाचा उद्देश लोकांचे आरोग्य सुधारण्याचा व जागरूकता निर्माण करण्याचा आहे. तरी या सप्ताहाचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन हॉस्पिटल प्रशासनाकडून करण्यात आले. कार्यक्रमाचे आभार प्रताप घाडगे यांनी मानले. सूत्रसंचालन विजय माने यांनी केले. या कार्यक्रमास प्रसाद नलावडे, संजय तुपे, मोहित पाटील, सुनील जाधव, आशा पवार, काजल शिंदे आदी हॉस्पिटलचे गुणवंत स्टाफ, लाभार्थी, रुग्ण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर थोडं जेवण जात नाही, लेकिन तुम्ही काय तर पूर्ण सोडून गोळ्या वगैरे घेतलं तर उलटा तुम्हाला उलटी पित्त जास्त होते. काय तर खाऊन गोळ्या खायला पाहिजे.
खाऊनच खातोय.
हां.
कसं थोडं खाल्लं म्हणजे मग जादा घेऊन काय करायचं?
हां.
खायचं थोडं आपण आणि तुम्ही सांगितल्या पद्धतीने गोळ्या.